छत्रपती संभाजी महाराज यांच्या फलकाला काळं फासल्याच्या निषेधार्थ सोलापुरातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं पोलिसात लेखी तक्रार नोंदवण्यात आली.
MIM पक्षाच्या वतीनं इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावर रॅली काढण्यात आली होती. यावेळी नामनिर्देशित फलकावरील छत्रपती संभाजीनगर या नावाला काळं फासून विद्रुपीकरण करण्यात आलं. समृद्धी पास, देवळवाडी फाटा, महिको कंपनी, शेलभाव ब्रिज, मात्रेवाडी या आणि इतर सर्व ठिकाणच्या फलकांना काळं फासून विद्रूप करण्यात आलं. या घटनेमुळं समस्त हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत. हा प्रकार दोन धार्मिक समूहांमध्ये जाणीवपूर्वक द्वेष आणि तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं इम्तियाज जलील आणि त्यांच्या MIM या राजकीय पक्षानं केला आहे. त्यामुळं इम्तियाज जलील यांच्यासह रॅलीत सहभागी झालेल्या सर्वांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशा आशयाची तक्रार सोलापुरातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं फौजदार चावडी पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली. यावेळी शिष्टमंडळाचं नेतृत्व सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी केलं.
मुंबईच्या दिशेने जो रॅली काढला तो तिरंगा रॅली नव्हतं, शांती सुव्यवस्था बिघडवण्याचं रॅली होतं. त्या रॅलीमध्ये मुंबई हायवेवर जिथं जिथं आमच्या आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज यांचं कुठं नाम फलक आहे तिथं काळं फासलं, त्याचा आम्ही निषेध करतो.
दिले संभाजीनगरचं जेवढे बी बोर्ड होते त्याला काळं फासलेलं आहे, संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. हे अपमान कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. जलील, तुला ताकीद देतो आम्ही, एक दिवस एक लक्षात ठेव, आमच्या नादीला लागू नको. गेल्या वेळेला बी तू संभाजीनगरला भरपूर विरोध केला, भरपूर विरोध केला, तरी सुद्धा आता तू परत विरोध करून परत संभाजीनगरच्या नावाला फुसाला. संभाजी महाराजांचं नाव जोपर्यंत ही पृथ्वी आहे, हे जोपर्यंत ही पृथ्वी आहे तोपर्यंत संभाजी महाराजांचं नाव राहणार आहे, हे लक्षात ठेव.